तर तुम्हाला Latur शहरातील प्राचीन काही मंदिर आहेत, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटते? ते लोकांपासून दूर होत चालले आहेत, लोकांना माहिती नाही, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? राम राम माझ्या भावांनो, लातूरकरांनो, फक्त 2 दिवस राहिले तर प्रभू श्री रामचंद्र यांच्या अयोध्ये नगरीमध्ये स्थापनेसाठी. त्या निमित्तानं अवघं देश, सगळं देश गजबजले आणि त्याच जोमानं त्याच जोशानं आपलं Latur जिल्हा, Latur जिल्ह्यातील नगर गोलाई प्रसिद्ध ठिकाणं हे सुद्धा गजबजले आहेत. आणि त्यातच प्राचीन काळातील Ram mandir हे देखील आपल्या Latur शहरामध्ये उपलब्ध आहे. त्याचं सुद्धा तुम्हाला दर्शन मी आपल्या व्हिडिओ मार्फत दाखवणार आहे, तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नैना भीगे भीगे जाए कैसे खुशी ये छुपाए Ram आएंगे. कुछ समझ न पाए कहाँ फूल बिछाए Ram आएंगे. सरजू जल थल जल थल रोई, जिस दिन राघव हुए पराए.
जय श्रीराम, जय श्रीराम. हर हर महादेव. भगवा झेंडा फडकतो. जय श्रीराम. हर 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 महादेव. शिवाजी महाराज की जय.
आपण Ram मंदिरच्या दिशेने जात आहोत. तर राम Ram मंडळी, Latur शहरातील Ram mandir इथे आपण आलो आहोत. इथले काही सेवक, अध्यक्ष आणि इथले काही माणसं आहेत, सर आहेत, त्यांना आपण विचारणार आहोत की इथं ॲड्रेस कसा आहे, कसं यायचं काय नाही, ते सांगतील आता आपल्याला.
Jai shreeram.
Jai shreeram.
सर्वांना राममय शुभेच्छा. आणि Ram mandir हे आपल्या Latur शहरातील सर्वात जुनं 150 वर्षापूर्वीचं हे Ram mandir आहे. आणि लातूरातलं पहिलं आणि जुनं जे सिद्धेश्वर मंदिर किंवा आपलं सुरसावली दर्गा किंवा आपलं केशवराज मंदिर, ते जसे मंदिर आहेत तसं हे Ram mandir सगळ्यात जुनं मंदिर आहे. जसं Latur अयोध्येचं Ram mandir आहे तसं आपल्या लातूरासाठी हे अयोध्याच आहे. सगळ्यात महत्त्वाचं कसं आहे माहिती का, मोदींनी काय म्हटलं की बाबा तुमचं जे मंदिर आहे Ram ज्या तुमच्या गावातलं तेच तुमच्यासाठी अयोध्या आहे. तर ते सगळ्यांसाठी आपल्या लातूरांसाठी हीच खरी अयोध्या आहे. तर सर्व अयोध्यावासी जसे शुभेच्छा देतात तसं लातूरातल्या सर्व लोकांना, सर्व नागरिकांना राममय शुभेच्छा.
जय श्रीराम. आणि हे मंदिर Ram mandir, रामगल्ली Latur, जुना गाव भाग Latur, आपलं खडक हनुमान गंजगोलाई ह्या जवळ येतं आणि त्याच्यामुळं सर्वांना यायला सोपा रस्ता आहे. आणि एकदम सुंदर मंदिर, 150 वर्षापूर्वीचं मंदिर, 150 वर्षापूर्वीच्या मूर्त्या ते आमच्या पूर्वजांनी उभं केलेले मंदिर आहे. त्यांचे म्हणजे त्याचे म्हणजे गणनाच कशात होणार नाही, कारण हे मंदिर 150 वर्षापूर्वीचं म्हणजे ज्यावेळेस इंग्रजांचं पण राज्य नव्हतं त्यावेळेस हे मंदिर आहे. आणि त्या इंग्रजांचा काळ झाला, रजाकारांचा काळ झाला, तरी पण हे मंदिर इथं शाबूत राहिलं, हे आपल्यासाठी खूप महत्त्वाची आणि गोष्ट आहे. तरी सर्व गावभागातील सर्व लातूरातली आणि आसपासले लोकांनी रामाच्या दर्शना इथल्या अयोध्या म्हणून यावं ही आमची सर्वांना नम्र विनंती.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
आणि या मूर्तीचं अवतार श्री प्रभू रामचंद्र यांचा अवतार कसा आहे?
प्रभू रामचंद्राचा अवतार हा द्वापार युगात, त्रेतायुगात झालेला अवतार आहे.
अच्छा, हां.
तर त्रेतायुगात जे रामाचा अवतार झाला, सत्ययुगात जो अवतार झाला तोच अवताराची मूर्ती म्हणून रामाची इथं प्रचलित केली आहे. आणि ह्या गल्लीला पण नाव Ram गल्ली आहे आणि त्याच्यामुळे हे मंदिरसुद्धा आणि गल्लीसुद्धा त्रेतायुगातलीच असं समजून आम्ही सत्ययुगातच राहतो, आजही आम्हाला तसंच वाटतं.
हां.
जय श्रीराम.
जय श्री 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्या येथे प्रभू श्री रामचंद्र यांचं मंदिर स्थापन होत आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटते?
जय श्रीराम.
सगळ्यात सुवर्णयोग आहे हा, ऐतिहासिक क्षण आहे हा.
हां.
हा क्षण आपल्या आयुष्यात आला हीच आपल्यासाठी मोठी गोष्ट आहे.
हां.
आणि ते आयुष्य आपण बघायला लागलो, ते जगायला लागलो, ह्याच्यासारखे सुवर्णकाळ कोणचा राहणार आहे.
हां.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही ह्या रामाचे सेवेकरी आहेत, ते आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं वाटतं की आम्ही ह्या युगात म्हणजे Ram mandir व्हायले 500 वर्षानंतर मंदिर अयोध्येत व्हायला लागले, पण त्याचे क्षण आम्ही इथे अनुभवायला लागलो.
हां. 500 वर्ष.
आम्हाला लोक ते Ram मंदिरचे सेवेकरी अध्यक्ष किंवा आम्ही सगळेजण जे कार्यकर्ते आहेत त्यांना लोक आम्हाला जे अयोध्येचे जे कार्यक्रम म्हणजे हे आहे ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टप्रमाणेच आम्हाला लोक त्या ट्रस्टप्रमाणे बघतात.
हां, हां.
आणि सगळ्यात महत्त्वाचा 22 जानेवारीचा क्षण आम्ही खूप छान प्रमाणे 7 दिवस लाईटिंग केली आहे आणि सणाप्रमाणे प्रत्येक
अगदी सणाप्रमाणे.
दिवाळीच्या सणाप्रमाणे
घरात दिवाळीच्या सणाप्रमाणे आणि गुढीपाडवा पण आम्ही 22 जानेवारीला सकाळी घरी गुढी, दुपारी गोड जेवण आणि संध्याकाळी दीपोत्सव, म्हणजे एका दिवसात गुढीपाडवाही साजरा करणार आणि दिवाळी साजरा
हां. हां. अच्छा, हां. हां.
दिवाळी साजरी
दिवाळी साजरा.
करणार आहे.
हां.
करणार आहोत.
म्हणजे असा योग म्हणजे आम्ही मागच्या 100 वर्षात कोणी बघितला नसेल आणि पुढच्याही 100 वर्षात कोणी बघितणार नाही.
कोणी बघणार इतिहासात नोंद होईल असं.
बघणार नाही.
इतिहासात नोंद होईल अशी जे अयोध्येत झालं त्याच्यापेक्षा चांगलं करण्याची आमची अपेक्षा आहे.
हं. हां, हां, हां. Latur शहरामध्ये.
हा असं आहे Latur शहरामध्ये की लोकांनी म्हटलं पाहिजे की मराठवाड्यात लातूरात नंबर 1 झालं आणि त्यातल्या त्यात रामगल्लीत आणि रामगल्लीतल्या लोकांनी जे केलं ते खूप छान केलं, ही अपेक्षा आहे.
हां, हां. हां, हां, नंबर एक. हां. हं, हं, हं.
आणि त्याप्रमाणेच आम्ही इथं कार्यक्रम ठेवलेले आहेत. आज संगीताचा कार्यक्रम आहे, उद्या कारसेवकांचा, जे कारसेवक
हं. हं, हं.
अयोध्येला गेले होते.
अयोध्येला गेले होते त्यांचाही सत्कार ठेवलेला आहे आपण, त्यांचा सत्कार.
हं, हं. सत्कार समारोह. हां.
आणि रामाविषयी जे Ram होते काय, आजच्या पिढीला Ram काय हे फक्त माहीत नाही, मग ते Ram काय आहे ते मर्यादा पुरुषोत्तम होते, काय होते, कसे राजकीय होते, कसे संसारिक होते, म्हणजे त्यांनी काय केलं आयुष्यात, जे खडतर आयुष्य रामाने जगलं ते किती आयुष्य खडतर होतं.
माहिती नाही, माहिती नाही. हां हां
आजच्या युगातील पोरांना थोडं जरी कमी पडलं तरी त्याचा राग येतो, लोभ येतो, पण त्यांनी जे आयुष्य जगले त्याची माहिती देण्यासाठी आम्ही उद्या त्या रामावर ते हे ठेवले आहे.
हां हां हां
आणि परवा दिवशी 22 जानेवारीला म्हणजे सकाळी स्क्रीन लावणार आहेत आणि दिवसभर लाईव्ह प्रोग्राम असेल आणि 12:40ला तिथं जे मुहूर्तावर इथं मोठी महाआरती होईल आणि त्यानंतर महाप्रसादाचं वाटप होईल आणि संध्याकाळी दीपोत्सव होईल.
अच्छा. हां हां. अच्छा.
अशाप्रमाणे जो मोठा कार्यक्रम आहे. आणि सर्व म्हणजे असा विषय आहे की तुम्ही आत्ता बघितलाच असाल की महिला वर्ग, बालवर्ग, रामरक्षा असो, हनुमान चालीसा असो, हे आताच नाही बरं का, हे आधीपासून
हां हां बघ. हां. हं, हं. आधी.
वर्षानुवर्षे चालत आलेलं आहे.
वर्षानुवर्ष चालत आलेलं आहे. असं की नाही की बाबा आता लोक म्हणालेत की आपण रामरक्षा हनुमान चालीसा नाही, ते मग आम्ही तेच म्हणतो ना, रामगल्ली
हं.
अशा 3 ते 4 पिढ्या.
नाव त्या गोष्टीमुळेच पडले की लोकांनी पूर्वकालापासून त्या गोष्टी जपत आल्यात.
हां, अच्छा.
रामरक्षा असो, हनुमान चालीसा असो किंवा देवाचे कार्यक्रम असो, ते पूर्वकालापासून चालत आलेत आणि रामनवमी आमची दरवर्षी उत्साहात साजरी होते. त्याच्यामुळं 22 जानेवारी सर्वांनी आमची कळकळीची विनंती आहे, सर्व लातूरकरांनी हेच अयोध्या समजून येथे यावे, हेच जय विनंती. जय श्रीराम.
जय श्रीराम.
Jai shreeram.
जय श्रीराम.
तर तुम्हाला Latur शहरातील प्राचीन काही मंदिर आहेत, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटते? ते लोकांपासून दूर होत चालले आहेत, लोकांना माहिती नाही, त्याबद्दल तुम्हाला काय वाटते?
सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती का, Latur हे पहिलं जे आहे, औसा हनुमान असेल किंवा गंजगोलाई असेल आणि इकडं नांदगावेस असेल, हे पहिलं Latur एवढंच होतं. आणि त्यात रामलिंगेश्वर मंदिर, केशवराज मंदिर, सिद्धेश्वर मंदिर, इथे आमच्या मित्राच्या घरात सिद्धिविनायक मंदिर आहे, ते सुद्धा 250 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. म्हणजे असे मंदिर आहेत, माहिती आहे पण लोकांची काय माहिती का इच्छा नाही आहे. कसं आहे, लोकांना त्याबद्दल जागरूकता जरी केली तरी लोक तेवढ्यापुरतं मर्यादित, म्हणजे कसं आहे, एखादा फंक्शन असल्यासारखा कार्यक्रम करतात. आता 22 जानेवारीपर्यंत कार्यक्रम करणार, परत 23 जानेवारी सगळं विसरून जाणार.
हं, हं. अच्छा. हां हां.
माझं आमचं म्हणणं एकच आहे की बाबा तुम्ही प्राचीन मंदिराबद्दल आस्था ठेवा, सारखं त्याचे म्हणजे दर्शनाला या, कार्यक्रम राबवा.
हं, हं.
आणि असं काही नाही की त्याच मंदिरातल्या लोकांनी त्याच कार्यक्रम राबवावा असं नाही ना, दुसऱ्या बाहेरच्या लोकांनी, हिंदू लोकांनी येऊन कार्यक्रम राबवला तर त्यात काय अतिशयोक्ती होणार नाही.
असं नाही. हां.
सगळ्यांनी यावं, कार्यक्रम राबवावे, प्राचीन मंदिराबद्दल लोकांना माहिती द्यावी, किंवा आम्ही तुम्हाला सांगितलं तर तुम्ही दुसऱ्या 10 जणांना सांगावं, त्याच्यामुळे त्या मंदिरची माहिती होईल, लोक दर्शनाला येतील. आता ते 5000 वर्षापूर्वीचं केशवराज मंदिर आहे, सगळ्यात लातूरातलं जुनं मंदिर म्हणजे सिद्धेश्वर मंदिराच्या आधीचं मंदिर आहे, हेमाडपंथी मंदिर आहे.
हं. हं. हेमाडपंथी.
हां, त्याला बांधूनच 1200 वर्षापूर्वी मंदिर ते, मग हेमाडपंथी जे बांधकाम होतं ते इसवी सन 12व्या शतकातलं होतं.
हां, 12व्या शतकात.
हां, त्याच्यानंतर हेमाडपंथी बांधकामच बंद झाले.
हं, हं.
लोकांची अपेक्षा हीच आहे की बाबा, आणि राजकारण कसं आहे माहिती का, कुठलाही राजकारणी असो, प्रत्येकाचा स्वार्थ आहे, प्रत्येकजण मतदान बघणार आपापलं, आणि म्हणजे देवाचा सुद्धा वापर मतदानासाठी करायला लागले.
चालेल. हं, हं. त्या निवडणूक.
हां, मग ते आता म्हणजे काँग्रेस म्हणतात काय की बाबा नको आता का रामाच्या दर्शनाला का जायचं नाही, तर का मुसलमान मतदान करणार नाही, ह्यांची अपेक्षा.
हं, हं. ते आहे. हां हां हां.
हे हिंदू म्हणणार असं म्हणजे काय माहिती का, तुम्ही प्रत्येकाला जर असं वाटून घेतलं तर ते दर्शनाला लोक येणार नाहीत, काय करणार.
हं, जाते जाते.
अहो मी काय म्हणतो, कुठलंही असू दे, राजकारण असो, समाज काही असो, ते मंदिरच्या पायरीच्या बाहेर ठेवा ना, मंदिरच्या पायरीच्या मध्ये काय विषय.
हं, हं. हं, हं, हं.
तर सर्वांनी मंदिर जपावे हीच अपेक्षा आहे. जय श्रीराम. चालेल.
मंदिर आणि संस्कृती जपावी हीच यांची इच्छा आहे.
आणि 22 जानेवारीचं एकदम भवभवीत नियोजन यांनी केलं आहे आणि अनेक कार्यक्रम इथं राबवून श्री प्रभू रामचंद्र यांच्याबद्दल त्यांनी दोन शब्द बोलले, त्यांचे आभार. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
22 जानेवारी सर्वांना आपली सांगा तुम्ही की सर्वांनी रामाच्या दर्शना हीच अयोध्या समजून यावं, हीच अपेक्षा आहे.
युग Ram राज का आ गया, शुभ दिन ये आज का आ गया, हुई जीत सनातन धर्म की, घर घर भगवा लहरा गया, जागा है अवध का भाग जी, गूंजा है विजय का राग जी, योगी संतों की अखियों से छलका है प्रेम अनुराग जी.